नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एक जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे, त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर ही जाहिरात आहे औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन विभागाची ही जाहिरात आहे. यालाच तुम्ही DIची जाहिरातसुद्धा म्हणू शकता. ड्रग इन्स्पेक्टरची ही जाहिरात आहे. एकूण 109 पदाची ही जाहिरात आलेली आहे. तर याची परीक्षेचे दिनांक आणखी जाहीर करण्यात आलेली नाही. तर एकूण 109 पदाची ही जाहिरात आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अनुसूचित जातीसाठी 16 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 12 जागा आहेत, त्याच्यानंतर भज बसाठी 2 आहेत, भज कसाठी 7 आहेत, भज डसाठी 2 आहेत, विमा प्रसाठी 1 आहेत, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग याच्यासाठी 11 जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी 11 जागा आहेत आणि इतर मागास वर्गासाठी 14 जागा असून एकूण आरक्षित जागा किती आहेत? 76 आहेत. आणि खुल्या प्रवर्गासाठी किती आहेत? तर 33 जागा या जाहिरातीमध्ये आहेत. तर या जाहिरातीसाठी तुम्ही अर्ज कधीपासून सादर करू शकता? तर 1 ऑगस्ट 2025पासून 21 ऑगस्ट 2025 या कालावधीदरम्यान तुम्ही या जाहिरातीसाठी फॉर्म सबमिट करू शकता.